सोशल मीडियावर व्हिडीओ व्हायरल करून जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक. गंगापूर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथकाची संयुक्तिक कामगिरी. दिनांक 21/7/2025 रोजी तक्रारदार अर्जुन संपतराव पगारे, राहणार घर नंबर 312, मल्हार खान, अशोक स्तंभ, नाशिक यांनी तक्रार दिली की त्यांच्या ओळखीच्या राहुल पवार, अँडी धांडे, एकनाथ तिटकारे अशांनी कोणत्या तरी गोष्टीचा राग मनात धरून तक्रारदार व त्यांच्या कुटुंबियास संपवण्याचा कटकारस्थान करून त्यांचे व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे मनात दहशत निर्माण व्हावी या उद्देशाने व्हिडिओ तयार करून आरोपी नामे राहुल जाधव यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केला आहे. त्यामध्ये त्यांनी तक्रारदार यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांचे पूर्ण कुटुंब संपवून टाकण्याची धमकी दिली असल्याचे दिसून आले. तेव्हा लागलीच नमूद तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 186/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 296, 351(1), 351(3), 351(4), 61(2) ब, 353(1) प्रमाणे दिनांक 22/7/2025 रोजी 22.11 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी राहुल पवार हा नाशिक शहरातून तडीपार असल्याने त्याच्याकडून तक्रारदार यांच्या जीविताचे बरेवाईट होण्याची शक्यता असल्याने सदर घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी तात्काळ माननीय वरिष्ठांची परवानगी घेऊन गंगापूर पोलीस ठाण्याकडील स्टाफ व खंडणी विरोधी पथकाकडील स्टाफ यांना आरोपितांचा शोध घेण्याकामी पाठवलं असता सदर पथकाने रात्रीच्या सुमारास गोवर्धन गाव या ठिकाणी सापळा रचून मुख्य तडीपार आरोपी राहुल मच्छिंद्र पवार, वय 32 वर्ष, राहणार मरीमाता मंदिरासमोर, गंगापूर गाव, तालुका जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतलं. तसेच गुन्ह्यातील आरोपी नामे योगेश उर्फ अँडी चंद्रकांत धांडे, वय 32 वर्ष, राहणार रो हाऊस नंबर 2, योगी दर्शन अपार्टमेंट, साईराम सीताई नगर, ओझर यास त्याचे राहत्या पत्त्यावरून, तर आरोपी नामे एकनाथ उर्फ एक्का किसन तिटकारे, वय 32 वर्ष, राहणार वाकी डहाळेवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यास घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथून रात्रीतूनच ताब्यात घेतला आहे. सदर गुन्ह्यामध्ये तिघेही आरोपितांस अटक करून माननीय न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शांताराम महाजन हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके सो यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार वाहक गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश आहिरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित चव्हाण, गोरख साळुंके, तुलसी चौधरी, मच्छिंद्र वाकचौरे, मुकेश गांगुर्डे, विजय नवले, सर्व नेमणूक गंगापूर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथकाकडील पोलीस उपनिरीक्षक सगळे भोई, पोलीस हवालदार चकोर, योगेश चव्हाण, पोलीस नाईक जगझाप, सोनवणे, दिघे व पोलीस अंमलदार भगवान जाधव, राऊत, निकम अशांनी केली आहे.